नमस्कार, मी मेघन जाधव म्हणजेच Lakshmi Niwas या मालिकेतला जयंत. आणि Lakshmi निवासचे जर तुम्ही एपिसोड बघतच आहात, त्याच्यात तुम्हाला कळतच आहे की जयंत आणि जान्हवीचा लग्न सोहळा आता सुरू होतो आहे. तर त्यासाठीच आम्ही इथे आलो आहे, नंदमहाल पुणे इथे. जयंतने जान्हवीसाठी खूप असा मोठा पॅलेस बुक केला आहे पूर्ण लग्न सोहळ्यासाठी, तर त्यासाठी आलो आहे आम्ही इथे.
सो तुझ्या आजच्या लुकबद्दल, अटायरबद्दल काय सांगशील?
सगळेच बोलतात की मी छान दिसतोय. I hope that's true. <laughs> But आमचे जे स्टायलिस्ट आहेत त्यांना ह्याचं खूप मोठं श्रेय जातं, शालमली. ॲट the same time आमच्या चॅनलची पूर्ण कंप्लीट क्रिएटिव्ह टीम, म्हणजे त्यांनी एवढी मोठी दाद घेतली की जी आपण लहानपणापासून करण जोहरच्या फिल्म्समध्ये बघतो त्या प्रकारचं हे लग्न शूट होत आहे, त्या प्रकारचे कॉस्ट्युम्स आहेत. तर त्यांना खूप म्हणजे त्यांना त्यांचं कॉंग्रॅच्युलेशन मी करतो त्या गोष्टीसाठी.
लोकेशन जर तू बघितलंस तर खूप भव्य दिव्य असं आहे, तर त्या लोकेशनबद्दल आणि तुझा शूट करतोय एक्सपिरियन्स कसा आहे तुझा?
जसं तुम्ही बघितलं आहे सुरुवातीपासूनच की जयंत हा पैशाने खूप मोठा आहेच, पण त्याला मोठमोठे सरप्राईजेस द्यायला आवडतात. कारण का जान्हवी ही त्याची एकमात्र आता त्याचं हे विश्व आहे आणि त्यासाठी तो काहीही करू शकतो तिला खुश करण्यासाठी. सो जान्हवीचं हे स्वप्न होतं की जसं मागच्या आठवड्यात बघितलं क्रूजवर तिला बर्थडेच्या दिवशी प्रपोज करतो, तर त्यासाठी आम्ही गोव्याला गेलेलो. तिची अजून एक विश होती की नाही छान मोठं भव्य लग्न व्हावं, तर ती विश पूर्ण करण्यासाठी आज जयंत इथे घेऊन आला आहे पूर्ण Lakshmi निवासच्या संपूर्ण कुटुंबाला. आणि त्यातल्या त्यात आता महासंगमही होतो आहे पारू आणि Lakshmi निवासचा, तर दुसरीकडे आदित्य आणि अनुष्काचा साखरपुडा आहेच आणि आमच्या त्याचसोबत आमचंही लग्न सोहळा आहे. तर त्यामुळे बघायला हे एपिसोड्स खूप छान, म्हणजे लोकांना खूप आवडणार आहेत ह्याची मला पूर्णपणे खात्री आहे.
तू आता मेन्शन केलंस की तू प्रपोज केलं होतं, गोव्याला घेऊन गेलेलास. सो मी तुला एक लिंक पाठवली होती आणि त्याच्यावर खूप प्रतिसाद चांगला होता आणि कमेंट्स पण पॉझिटिव्ह आणि खूप छान येतात.
हो.
तर तू त्या कमेंट्सबद्दल आणि त्या रिस्पॉन्सबद्दल काय सांगशील?
हो. I was surprised, म्हणजे खरंच मी खूप सरप्राईज झालो ती गोष्ट बघून. आणि ॲट the same time सगळ्या प्रेक्षकांना मी म्हणजे त्यांचा एवढा भरभरून प्रतिसाद मिळतो तर त्यांचे खूप आभार मानतो. ज्या दिवशी मी ते मला व्हॉट्सॲपवर आलं ते पूर्णपणे ती लिंक, आणि त्यात बघितलं की खूप मोठा प्रतिसाद मिळाला आहे, म्हणजे 15-20 लाखापर्यंत त्याचा रिस्पॉन्स पोहोचला आहे त्या एका पोस्टचा, आणि लोकांचे खूप भरभरून त्यांनी प्रेम पाठवलं आहे त्यांच्या कॉमेंट्समध्ये. तर हेच म्हणेन की त्यांचंच म्हणजे आमचे मायबाप प्रेक्षकच आहेत, तर त्यांचे आभार मानेन मी.
सो फायनली ऑडियन्सला काय सांगशील?
ऑडियन्सला हेच म्हणेन की जो प्रतिसाद आतापर्यंत देत आहे तेच प्रेम भरभरून पुढेही देत राहा. Lakshmi Niwas आणि पारूचा हा महासंगम आहे, हा खूप मोठा सोहळा आहे, तर हा सोहळा बघायला पाहू नका 27 जानेवारी ते 1 फेब्रुवारीपर्यंत झी टीव्हीवर 7:30 वाजता.